चल चल सोम चल.
गेली बावीस दिवस तिराळी उजवा कालवा पाणी बंद आहे आणि शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. पाण्यावाचून शेती वंचित राहिलेली आहे आणि तिराळी पाटबंधारे विभागाचे क अधिकारी आठ दिवसात काम पूर्ण होईल, गेली बावीस दिवस झाले तरी यांच्याकडनं काम पूर्ण झालेलं नाही. निकृष्ट दर्जाचं स मटेरियल वापरून हे लोक कामं करतात. ह्या वर्षी कामं झाली, मग दुसऱ्या वर्षी परत कामं करायला तयार, अशी परिस्थिती या का तिराळी पाटबंधारे विभागाची झालेली आहे. आणि अधिकाऱ्यांना विचारलं तर उडवडीची उत्तरं देत आहेत. अशा अधिक अधिकाऱ्यांना कायमचं घरी बसवा.
शेंगदाण्याची केली उसळ आणि त्यात घातले वाटाणे.
आहा. अन येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला, नांदायला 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 हो, येऊ कशी कशी मी नांदायला.
बाई ऐका, ए ए, बाई, ए, बाई, ए, थांबा, ए. तुमच्या काय माहेरहून आली का ही?
हा?
ती थांबली, तुम्ही थांबाना झाले. बाई ऐका ना, पोलीस स्टेशन आहे ना, नॉर्मल माणसासारखं वागा ना जरा तुम्ही.
हा हा काय चाललंय?
काय चाललंय तुमचं हे? पोलीस स्टेशन आहे, डॅन्स करू नका.
नाही नाही नाही, अहो सांगितलं ना, गा तू उखाणे, गायत्री तुकाराम उखाणे.
नाव सांगा तुमचं. काय? या आईला हिच्या.
क्या बात है! चालू ठेवा, चालू ठेवा गाईस, खूप बात, खूप बात दिसतंय. क्या बात है!
झाली या भूल
हे हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया, गामछा भी।
पाच फेब्रुवारीला रत्नागिरी दौऱ्यावरती उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा दौरा आहे. त्याबाबत आपण रत्नागिरी जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख महाडिक सर यांच्याकडे दौऱ्याबद्दल माहिती जाणून घेऊया.
चार तारखेला दौरा जो आहे तिथून ते सकाळी दहा वाजता कणकवलीवरून निघणार आणि अकरा वाजेपर्यंत राजापूरला येणार.
बोल. मी आता वरती आलो लास्ट.
राजापूर जवाहर चौकामध्ये शिवसैनिकांशी ते संवाद साधतील.
त्यांना वर जातो.
त्यानंतर धूतपापेश्वर मंदिराकडे रवाना होतील.
शुभम पाच वाजता सुटेल, फोन केला त्याला.
त्या ठिकाणी मंदिराकडे दर्शन घेतील.
आता सुटेल तो थोड्या वेळात.
त्यानंतर मंदिराला जवळजवळ त्यांनी दहा कोटी रुपये जे जे मुख्यमंत्री असताना दिलेले आहेत, तर त्या कामांची पाहणी करतील आणि त्यानंतर पावसमार्गे रत्नागिरीमध्ये साधारणतः एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी रत्नागिरीमध्ये पोहोचतील. रत्नागिरीमध्ये सर्व शिवसैनिकांशी संवाद साधून ते सन्माननीय आमदार राजनजी साळवी यांच्या निवासस्थानी जातील आणि त्या ठिकाणी मग ते चिपळूणकडे रवाना होतील.
अगं, मी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला चालले. घरी कोणी आलं तर त्यांना सांग, तो गणेश मला खूप त्रास देतो. या ज्या बाहुल्या झाल्या त्या हँडग्लोव्स पपेट, कटआउट पपेट.
असल्लेवती नांदगाव या ठिकाणी उद्या उर्स मुबारक मोठ्या प्रमाणात सालाबादप्रमाणे एकतीस जानेवारीला होत असतो. या ठिकाणी पूर्ण उर्स कमिटीचे ग्रामस्थ आहेत. उर्स कमिटीचे अध्यक्ष शकील बटवाले या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडूनच या उर्स निमित्त आपण जाणून घेऊया. या उर्स संदर्भात तुम्ही आपण काय सांगाल?
सर्वप्रथम अस्सलाम वालेकुम, सगळ्यांना नमस्कार. आज सालाबादप्रमाणे आज या ठिकाणी आमचे हजरत असलदवली रहमतुल्लाह अलैह असलदे पीरबा यांचा उर्स प्रत्येक वर्षीप्रमाणे एकतीस जानेवारीला हा साजरा केला जातो. गेले किती पिढ्यानपिढी हा उर्स साजरा केला जातो. फक्त आम्हीच नव्हे तर पूर्ण असलदे नांदगावचे हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येऊन हा जो कार्यक्रम आहे तो आम्ही साजरा करतो. आणि या कार्यक्रमामध्ये आम्ही पंच पूर्ण पंचकृषी, नुसतं पंचकृषी नव्हे तर आमच्या आजूबाजूचे सगळे गाव, आयनल असो, ओटोवाडे असो किंवा बेळणे असो, कणकवली असो, इवन मी तर सांगतो की या पूर्ण जिल्ह्यातील लोक या आमच्या कार्यक्रमाला येतात. आणि मला असं वाटतंय आणि एक सांगायला सुद्धा आनंद वाटतो की ह्या आमचा हा आमचा उर्स जो आहे तो आमचा पूर्ण एक जिल्ह्यातील एक सर्वात मोठा असा एक उर्स साजरा केला जातो. आणि इथे हिंदू मुस्लिम एकत्र गुण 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 गोविंदांना इथे नांदतात. याचं एक प्रत्येक उदाहरण तुम्हाला पाहिजे असेल तर तर तुम्हाला एकतीस तारखेला बघावयास मिळू शकतो.
सगळ्यात प्रथम ज्या निवडणुका होणार आहेत त्या लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी दुसऱ्या कुठल्याही निवडणुका नाहीत. या लोकसभेच्या निवडणुकांच्या बाबतीत शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस, एका पक्ष आणि इंडिया आघाडी अशा बैठका होऊन महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांचं जागा वाटप हे अतिशय समाधानानं झालेलं आहे. आकडे मी नाही आता कुठले सांगत, कोणाचे किती कोणाचे किती, त्याची आपल्याला गरज नाही आहे, परंतु ते समाधानकारक जागा वाटप झालेलं आहे. आणि म्हणून मग ज्या शिवसेनेच्या वाट्याला जागा आलेल्या आहेत त्या सर्व लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आपले पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी असा निर्णय घेतला आहे की निवडणूक पूर्वी एक दौरा सगळ्या मतदारसंघांचा ते करणार आहेत.
गुरुजी सगळ्यांना लाईन मध्ये लावून घ्यायचं आहे. ट्रॅक लावतोय आपण. आपापसात भांडणं करायची नाहीत. बाजूला.
लोकनेता युट्यूब चॅनल वरती हा व्हिडिओ लाईव्ह चालू आहे. खूप गुरुजी साऊंड दादा, ट्रॅक लावायचा आहे, ट्रॅक लावायचा आहे. हॅलो.
अरे शकून सांग, अरे कोण पैसा देईल का ते बोल.
गोड गोजरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी. गोड गोजरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी. फुला फुलाच्या बांधून माळा, फुला फुलाच्या बांधून माळा, मंडप घाला गदारी. गोड गोजरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी. गोड गोजरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी. फुला फुलाच्या बांधून माळा, फुला फुलाच्या बांधून माळा, मंडप घाला गदारी. गोड गोजरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी. गोड गोजरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.